नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक कविता शिकणार आहोत. कवितेचं नाव आहे गवत फुला रे गवत फुला आणि या कवितेच्या कवयित्री आहेत इंदिरा संत. इंदिरा संत यांनी शिक्षकी पेशा स्वीकारून लहान मुलांच्या कथा लिहून आपल्या लिखाणाला प्रारंभ केला होता. त्यांचा जन्म कर्नाटकातील इंडी या गावी झाला आणि त्यानंतर त्यांनी अनेक कथासंग्रह, कादंबऱ्या आणि कवितांचे लेखन केलेले आहे. त्यापैकीच ही एक कविता गवत फुला रे गवत फुला. गवतात उगवणाऱ्या फुलांच्या सौंदर्याचे वर्णन या कवितेत कवयित्रींनी केले आहे. रंगरंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा. आता या कडव्यामध्ये सान सानुल्या याचा अर्थ म्हणजे लिटिल, अगदी छोटेसे. त्याच्यानंतर लळा या शब्दाचा अर्थ आहे लव, प्रेम, आवड, अशा विविध अर्थांनी हा शब्द इथे आलेला आहे. आता या कडव्याचा अर्थ काय आहे तर विविध रंगांची लहान अशी गवतामध्ये उगवलेली फुले त्या मुलाला दिसली आणि त्याला ती खूप आवडली. मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. मित्रासंगे, संगे म्हणजे बरोबर, सोबत. तो मित्रांबरोबर पतंग उडवण्यासाठी टेकडीवर गेलेला होता. आपल्या मित्रांबरोबर टेकडीवर पतंग उडवण्यासाठी मुलगा गेला असताना त्याला गवतामध्ये उगवलेली फुलं दिसली आणि ती फुले वाऱ्याने छान हलत डुलत होती. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरखून गेलो, अशा तुझ्या रे रंगकळा. आता विसरणे, विसरणे म्हणजे फॉरगेट. नभीचा, नभीचा म्हणजे आकाशामध्ये उडत असलेला. स्काय, नभ म्हणजे स्काय. हरखून म्हणजे खूप आनंद झाला, हॅप्पी. गवतावरती उगवलेल्या त्या सुंदर फुलांना पाहून मुलगा पतंग उडवण्याचेही विसरून गेला. तसेच आपल्या सोबत आलेल्या मित्राचाही त्याला विसर पडला. इतकी सुंदर आणि विविध रंगांची फुले पाहून त्याला खूप आनंद झाला.
हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. नाजूक म्हणजे डेलिकेट, पराग म्हणजे पार्टिकल. आता या कडव्याचा अर्थ काय आहे? तर हिरवी हिरवी गवताची पात वाऱ्याबरोबर हलत होती आणि तेवढ्यात त्याला निळ्या रंगाची फुले फुललेली दिसली. त्या फुलांच्या मध्ये पिवळ्या रंगाचे जे परागकण होते ते अगदी उठून दिसत होते आणि ते त्या मुलाला आवडले. मला वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. लहान म्हणजे स्मॉल, सदा म्हणजे नेहमी. आता अर्थ काय आहे? तर फुलांप्रमाणे आपणही लहान व्हावं असं मुलाला वाटत आहे आणि फुलांबरोबरच आपला संपूर्ण दिवस घालवावा आणि दिवस घालवत असताना शाळा, घर हे सारे काही त्याला विसरावेसे वाटत आहे. आता या संपूर्ण कवितेमध्ये काय म्हटलं आहे? तर मुलगा आपल्या मित्रांबरोबर माळरानावर पतंग उडवण्यासाठी गेला असताना त्याला गवतात उगवणारे सुंदर फूल दिसले. त्याचे सौंदर्य पाहून मुलगा पतंग उडवण्याचंही विसरून गेला आणि आपणही त्या फुलाप्रमाणे लहान होऊन त्या फुलांबरोबर दिवस घालवावा असे त्याला वाटत आहे. या कवितेतून आपण काय शिकलो? तर निसर्गाशी आपण मैत्री केली पाहिजे. फुलांवर, झाडांवर आपण प्रेम केले पाहिजे. चला तर मग आता आपण संपूर्ण कविता तालासुरात म्हणणार आहोत. कवितेचं नाव आहे गवत फुला रे गवत फुला. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा.
हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. रंगरंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा.